जून 2024 रोजी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक होत आहे. या निवडणुकीनिमित्त मी पाचोरा तालुका माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचा अध्यक्ष या नात्यानं व माध्यमिक विद्यालय कृष्णापुरी पाचोरा या शाळेच्या मुख्याध्यापक या नात्यानं पूर्ण तालुक्यातील नोंदणीकृत शिक्षकांना आवाहन करतो की आजच्या दिवशी प्रत्येक शिक्षकानं नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि सर्व शिक्षकांनी मतदान करावं, कारण की आपण आपल्या नाशिक 2024 रोजी नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी निवडणूक होत आहे. या निवडणुकीनिमित्त मी पाचोरा तालुका माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाचा अध्यक्ष या नात्यानं व माध्यमिक विद्यालय कृष्णापुरी पाचोरा या शाळेच्या मुख्याध्यापक या नात्यानं पूर्ण तालुक्यातील नोंदणीकृत शिक्षकांना आवाहन करतो की आजच्या दिवशी प्रत्येक शिक्षकानं नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि सर्व शिक्षकांनी मतदान करावं, कारण की आपण आपल्या नाशिक.
जागृती विद्यालयाचा माजी मुख्याध्यापक संघाचा जळगाव जिल्हा मुख्याध्यापक संघाचे उपाध्यक्ष, तसेच खाजोळे गावाचा सरपंच. मी 2017मध्ये जरी निवृत्त झालो पण शिक्षकांचे प्रश्न नाशिक विभागामार्फत जे शिक्षक आमदार उभे राहतात त्यांच्यासाठी आपण सर्व शिक्षकांनी मतदान करावं.
ठाकरे सर.
कारण शिक्षकांचे जे प्रश्न, ज्वलंत प्रश्न आहेत, रजेच्या संदर्भात असतील, प्रसूती रजेच्या संदर्भात असतील, आजाराच्या मेडिकलच्या संदर्भात असतील, हा आवाज उठवण्यासाठी किंवा संस्था चालकांचे आपल्या बिल्डिंगचे भाडं मिळावं, संस्था चालकांना 40, 40, 60, 80 यांना अनुदान त्वरित सरकारने द्यावं, त्यासाठी प्रश्न मांडण्यासाठी आपला शिक्षक आमदार विधान परिषद जाणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्व शिक्षक बंधूंना एक विनंती करतो की सर्वांनी आपण मतदानाचा हक्क बजावावा आणि इतरांना सुद्धा आपल्या शिक्षकांना सांगावं की मतदान आपण 100% करावं. आपला प्रश्न निश्चितच विधानसभेत आवाज उठवण्यासाठी आपल्याला आमदार पाठवायचा आहे. जय हिंद, जय Maharashtra.
मी सुखदेव विठ्ठल गीते, मुख्याध्यापक PK Shinde high school Pachora, मुख्याध्यापक संघाचा उपाध्यक्ष जळगाव जिल्हा आणि ग्रामविकास विद्यालय सचिव. आम्ही सर्व लोकांना, शिक्षकांना मतदानासाठी प्रवृत्त करत आहोत की मतदान करावं, कारण शिक्षकांच्या ज्या समस्या आहेत, पवित्र पोर्टल असेल, जुनी पेन्शन योजना असेल, त्याचबरोबर अंशतः विनाअनुदानित संस्था असतील, या सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठी विधान परिषदेमार्फत विधानसभेमध्ये आपला शिक्षकांचा आवाज, आपल्या स्तुत्य उपक्रमांची माहिती, या सर्व गोष्टींसाठी आपला शिक्षक हा आमदार पाहिजे. म्हणून शिक्षक मतदारसंघामध्ये प्रत्येकाने मतदान करावं असं आम्ही आवाहन करतो. आम्ही स्वतः मतदान केलेलं आहे. सकाळपासून आम्ही या ठिकाणी लोकांना प्रोत्साहन करण्यासाठी हजर आहोत. तरी मी सर्व शिक्षक बंधू भगिनींना आवाहन करतो की त्यांनी प्रत्येकाने मतदान करावं आणि जवळपास शिक्षक मतदारसंघात ज्यांची नोंदणी झालेली आहे त्यांनी 90% ते 100% मतदान कसं होईल हे बघावं, एकमेकांशी संपर्क करावा, ही मी विनंती करतो.
Okay sir.
मी प्रमोद गरुड, माध्यमिक विद्यालय खडकदेवळा, माध्यमिक शिक्षक पतपेढी जळगावचा माजी संचालक. आज दिनांक 26 शिक्षक मतदारसंघ नाशिक विभाग नाशिक या मतदारसंघाची आज निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं मी या ठिकाणी आपल्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना विनम्रपणानं आवाहन करतो की आपल्या शिक्षण क्षेत्रातल्या संस्थांच्या शिक्षकांच्या अनेक वेगवेगळ्या ज्या समस्या आहेत, जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या, या सोडवण्यासाठी आपला प्रतिनिधी हा विधान परिषदेत पाठवण्यासाठी आपण आवर्जून मतदान नक्की करावं. मी सुद्धा या निवडणुकीमध्ये सहभागी झालो, मतदानामध्ये सहभागी झालो आणि पुनश्च एकदा आपल्याला विनंती करतो की सर्वांनी या मतदानामध्ये सहभागी होऊ.